हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला बीटपासून आणि कोबीपासून खूप भन्नाट अशी एक रेसिपी दाखवणार आहे. कदाचित यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधीच केली नसेल. करायला जितकी सोपी आहे ना तितकीच चविष्टसुद्धा आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ ज्या क्षणी तुम्हाला आवडेल त्या क्षणी लाईक करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. तर इथे बघा मी बीट घेतलेलं आहे. बीट मोठं होतं म्हणून मग मी इथे 1.5 बीटाचा वापर केलेला आहे. जर लहान असेल तर 2 घ्या किंवा तुम्हाला जितक्या क्वांटिटीमध्ये हा पदार्थ करायचा आहे तितकं बीट तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर इथे मी कोबीसुद्धा घेतला आहे. आता हा संपूर्ण कोबी नाही वापरणार आहे मी, त्यामुळे बघा अशा पद्धतीने आपल्याला पानं काढून घ्यायची आणि नेहमीच कोबी वापरताना त्याची अशी पानं काढून घ्यायची. असं केल्यामुळे काय होतं, आपण जर कोबी चिरून घेतला ना जितका हवा आहे तितका, तर तो जो शिल्लक राहिलेला कोबी असतो तो काळा पडतो. त्याचबरोबर फ्रीजमध्ये जर आपण आठवड्याच्या वर ठेवला तर तो बघा असा मऊसुद्धा होतो आणि शक्यतो थोडा सुकून जातो. त्यामुळे अशा पद्धतीने घ्या कोबी काढून. जो राहिलेला गड्डा आहे ना शिल्लक तो अजिबात मऊ पडणार नाही, सुकणार नाही. अगदी महिनाभर म्हटलं तरी फ्रीजमध्ये व्यवस्थित राहणार. आता इथे ही जी पानं आपण काढून घेतली होती ही मी स्वच्छ धुवून घेतली आहेत. त्यानंतरनं आपल्याला हे संपूर्ण उकळत्या पाण्यामध्ये घालायचे. तर बघा इथे मी अशा पद्धतीने हे ठेवून घेते, म्हणजे मग आपल्याला पाण्यामध्ये ते टाकायलासुद्धा सोपं पडेल आणि जे गरम पाणी आहे ते हातावरती उडणार नाही याची काळजी घेण्यासाठी काय करायचं ते सुद्धा पुढे सांगते. तर बघा काय करायचं, हे असंच एका झाऱ्यामध्ये ठेवायचं आणि अगदी अलगद हाताने या पाण्यामध्ये हे सोडून द्यायचे, कारण पाणी गरम आहे आणि जर आपण पटकन असं हाताने नुसतं सोडायला गेलो ना तर अंगावरती पाणी उडू शकतं, तर तेवढी काळजी तुम्ही घ्या. त्यानंतर ना बघा आता ह्याची पानं मी थोडी मोकळी करून घेणार आहे आणि आपल्याला ही बीट आणि पानं, जी कोबीची पानं आहेत ती कमीत कमी 3 मिनटं ह्या पाण्यामध्ये छान अशी वाफवून घ्यायची आहेत, थोडक्यात उकळवूनच घ्यायची आहेत. तर बघा इथे मी जास्त वेळ नाही उकळणार, फक्त 3 मिनटं. आपल्याला कोबी एक 10 ते 20% फक्त शिजायला हवा आहे, खूप शिजवायचा नाही आहे आपल्याला कोबी. कोबीला एक स्वतःचा उग्रवास असतो, तो निघून गेला पाहिजे. त्याचबरोबर बीटसुद्धा बघा टेस्टमध्ये त्यालासुद्धा एक स्वतःची वेगळी चव असते. तर जो आपण पदार्थ करतोय तो खाताना ती टेस्ट नाही आली पाहिजे, समजलंच नाही पाहिजे की हा पदार्थ बीटापासून केलेला आहे. त्यामुळे आपण हे छान असं वाफवून घेतोय.
आणि हे पाणी आपण नंतर फेकून देणार नाही आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, नाहीतर म्हणाल की ताई जीवनसत्व सगळे निघून गेले, मग काय फायदा रेसिपी करून. ह्या पाण्याचा आपण पुरेपूर उपयोग करणार, ते कसं पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच. बघा एक 3 मिनटं झालेली आहेत. आता आपण हे कोबी आणि जे बीटाचे काप आहेत ते अशा पद्धतीने चाळणीवरती ठेवून घेऊया, म्हणजे हे थंड होईल आणि पाणीसुद्धा निथळून जाईल. तोपर्यंत इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. त्याचबरोबर बघा भरपूर लसूण घ्यायचा आहे आणि 1 इंच आलं साल काढून स्वच्छ धुवून कट करून घेतलेले आहे. आता यामध्ये आपण 1 चमचाभर इतपत जिरं घालून घेऊया आणि हे छान असं मिक्सरला ओबडधोबड वाटून घ्यायचे. बघा इथे मी अशा पद्धतीने हे वाटून घेतलेले आहे. आता यामध्ये आपण जी कोबीची पानं वाफवून घेतलेली आहेत त्यातली काही पानं घालून घ्यायची. आता मिक्सरचं भांडं लहान आहे म्हणून मी कमी कमी क्वांटिटीमध्ये यामध्ये घालणार आणि वाटून घेणार. जर मिक्सरचं भांडं मोठं असेल तर तुम्ही संपूर्ण कोबीची पानं आणि बीट एकत्रित वाटलं तरीसुद्धा चालणार आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा. त्याचबरोबर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या आणि माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण बीट आणि कोबी वाटून घ्यायचं आहे. त्यानंतरनं मिक्सरच्या भांड्याला जे शिल्लक राहिलेलं मिश्रण आहे ते सुद्धा मी अशा पद्धतीने इथे थोडंसं पाणी घालून धुवून घेतलं आहे. हे पाणी मी जे कढईमध्ये शिल्लक पाणी होतं ना त्यातलंच थोडंसं पाणी वापरलेलं आहे आत्ता. त्यानंतरनं बघा इथे 2 चमचे इतपत तीळ भाजून घेतलेले आहेत. तीळ मी शक्यतो आधीच भाजून ठेवते, त्यामुळे मग मी तेच तीळ वापरलेले आहेत. इथे 2 चमचे तीळ घेतले. त्यानंतरनं कसुरी मेथी घेतली 1 चमचा. कसुरी मेथी असेल तर घाला, नसेल नाही घातली तरी चालणार आहे. त्याऐवजी तुम्ही भरपूर अशी कोथिंबीर घातली तरीसुद्धा चालेल. इथे मी एक मीडियम साईजचा कांदा चौकोन कट करून घेतलेला आहे. बघा खूप बारीक कट नाही केला आहे, थोडा मोठा मोठाच असा चौकोनी कट करून घेतला आहे. त्यानंतरनं 1 वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे, 1 वाटी आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे आणि एक मोठी वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे इथे मी. तुम्ही संपूर्ण पीठं समप्रमाणात घेतली तरीसुद्धा चालणार आहे. आता इथे मी बघा मीठ घेतलं आहे, धना पावडर, बेडगी मिरची पावडर आणि हळद घेतलेली आहे.
बेडगी मिरची पावडर नाही घातली तरीसुद्धा चालणार आहे, कारण की बीटामुळे ऑलरेडी आपण जो पदार्थ करतोय आज त्याला छान असा रंग येणार आहे. तुम्ही बेडगी मिरची पावडर स्किप केली तरी चालेल, पण धना पावडर मात्र आवर्जून घाला. इथे छान बघा असं हाताने मॅश करून हे मळून घेतलं. आता मला थोडं पाणी कमी वाटते, आपण पाणी घातलंच नाही आहे जरासुद्धा. जे बीट वाटलं होतं आपण ना त्यामध्येच हे मळून घेतोय, पण थोडं घट्ट वाटत होतं पीठ, म्हणून मी कढईतलं जे शिल्लक पाणी होतं बीटाचं ते यामध्ये घालून घेतलं आहे अगदी थोडंसं. आणि अशा पद्धतीने बघा आता छान हे मळून घेते. आपल्याला ह्याचा घट्ट गोळा करायचा नाही आहे, अगदी सैलसर अशा पद्धतीने हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे मी छान असा हा गोळा तयार करून घेतला आहे. बघा आपण भाकरीसाठी जसं पीठ मळतो ना अगदी त्या पद्धतीने हे सुद्धा पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता आपण 10 मिनिटासाठी हे पीठ साईडला ठेवून देऊया. बघा 10 मिनिटं झालेली आहेत. इथे मी एक रुमाल घेतला आहे. हा रुमाल पाण्यामध्ये ओला करून घेतला आहे. जे बीटाचं पाणी होतं त्यामध्येच मी ओला करून घेतला आहे. साईडला वाटीत शिल्लक राहिलेलं पाणी घेतलं आहे आणि आता आपल्याला ह्याचे धपाटे थापून घ्यायचे आहेत. तर बघा इथे मी पिठाचा एक छोटा गोळा घेतला. अशा पद्धतीने एकसारखा धपाटा आपल्याला थापून घ्यायचा आहे. बरं, वाटीतलं जे पाणी आहे ना ते संपूर्ण पाणी या धपाट्यांसाठी लागतं, कारण की पीठ जास्त आहे आपण भिजवलेलं आणि मग ते शेवटपर्यंत पाणी एवढं लागणार आहे, त्यामुळे जराही पाणी वाया जाणार नाही. तुम्ही सुरुवातीला जेव्हा बीट शिजायला घालताय ना त्यावेळेसच खूप जास्तीचं पाणी घालू नका. जेवढं मी व्हिडिओत दाखवलं होतं अगदी तितकंच पाणी घाला. बघा इथे मी हे थालीपीठ छान असं पातळ थापून घेतलंय. थालीपीठ तुम्ही जेवढं पातळ थापाल तेवढं ते खायला रुचकर लागणार. थालीपीठ थापून झालेलं आहे. आता पॅन ठेवला आहे, पॅनवरती थोडंसं तेल घालून घेतलं. तेलाऐवजी तुम्ही बटरचा वापर करा किंवा तुपाचा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार बटर किंवा तूप किंवा तेल वापरू शकता. आता बघा हे थालीपीठ अगदी अलगद हाताने यावरती घालून घेतले अशा पद्धतीने. रुमाल अगदी सहज निघून येतो आणि थालीपीठ तुटतसुद्धा नाही. 1 ते 1.5 मिनटं खालच्या साईडनी भाजून दिलं, त्यानंतरनं हे थालीपीठ पलटी करून घेतले अशा पद्धतीने. दोन्ही साईडनी आपल्याला व्यवस्थित हे थालीपीठ भाजून घ्यायचे. तर बघा इथे मी दोन्ही साईडनी छान असं हे थालीपीठ भाजून घेते. तोपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करा, कारण तुमचं एक एक सबस्क्राईब, एक एक लाईक आणि छान छान कमेंट हे नवीन यूट्यूबरसाठी खूप मोलाचे आहेत.
इथे बघा आपलं थालीपीठ छान असं थापून झाले, त्यातले तीळसुद्धा अगदी छान दिसतात ते आणि हे तीळ खायलासुद्धा छान लागतात. त्याचबरोबर आपलं हे थालीपीठ खूप जास्त पौष्टिक आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही करू शकता. मुलांच्या टिफिनसाठी करा किंवा पाहुणे आल्यावरती नेहमी पोहे उपमा खाऊन कंटाळा येतो त्यावेळेससुद्धा तुम्ही हे झटपट होणारे थालीपीठं करू शकता. खूप सहज होतात आणि त्याचबरोबर भरपूर हेल्दी आहेत. अशी मुलं बीट खाती नाहीत, माझी तरी मुलं नाही खात म्हणून मी अशा पद्धतीने करते आणि यांचा रंग पाहून वगैरेच त्यांना खूप आवडतात ही थालीपीठं. त्याचबरोबर मी नेहमी माझ्या मुलाला सांगते की हे थालीपीठ मी स्ट्रॉबेरीचं केलेलं आहे, त्यामुळे तो खरंच खूप आवडीने खातो. तुम्हीसुद्धा असंच काहीतरी सांगून मुलांना असं पौष्टिक खायला देऊ शकता. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्यासुद्धा ॲड करू शकता, जी तुमची मुलं खात नसतील पण तुमची इच्छा आहे की त्यांनी खावेत तर त्या वाटून यामध्ये तुम्ही घालू शकता. माझा हा आजचा झटपट थालीपीठांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून कळवा. बघा किती मऊसूद आणि मस्त ही थालीपीठं तयार झाली आहेत. तुम्ही कोणत्याही प्रकारच्या चटणीसोबत ही थालीपीठं खाऊ शकता. बरं चला, माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. बाय.